नमस्कार, आज मराठीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात एक महत्त्वाची बातमी. अहिल्यानगर जिल्हा आणि बीड जिल्ह्यात मागील काही दिवसापासून कमी दिवसात जास्त पैसे मिळवणारे काही शेअर मार्केटचे फंडे आष्टी तालुक्यात आले आणि यात अनेक शिक्षकांनी, नागरिकांनी पैशाची गुंतवणूक केली आणि आता ही अचानक कंपनी बंद पडल्यामुळे एकच खळबळ उडाली. सुरुवातीला अहिल्यानगर जिल्ह्याच्या सिस्पे, इन्फिनाइट बिकॉनसह इतर कंपन्याच्या नावाने शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करून पाच ते दहा टक्के परतावा देण्याचे आमिष दाखवीत फसवणूक केल्याप्रकरणी आष्टी तालुक्यातील आता अंभोरा पोलीस ठाण्यात पहिला गुन्हा दाखल झाला. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातल्या सुरू झालेल्या या कंपन्यामध्ये आष्टी तालुक्यातील अनेक नागरिकांनी गुंतवणूक केली. कमी काळात श्रीमंत होण्यासाठी हा चांगली संधी आहे असे चर्चा सुरुवातीला होत होती. त्यामुळे अनेकांनी आपल्या बँकेतल्या एफ डी मोडून, अनेकांनी पतसंस्थेचे कर्ज काढून हे पैसे या कंपनीत गुंतवले. परंतु ही कंपनी अचानक आता बंद पडली, त्यामुळे एकच खळबळ उडाली. अनेकांनी आता धावाधाव सुरू केली, अनेक पैसे यामध्ये गुंतवले. दैनिक वाढ पाहून गुंतवणूक करणारे खुश होत होते सुरुवातीला, पण त्यातून आता ह्या साखळीचा परिणाम चांगलाच फटका बसल्याचं समोर आले. रोहिदास पोपट काळे, वय शेहेचाळीस वर्ष, राहणार पारोडी, यांनी तक्रार दिली अंभोरा पोलीस ठाण्यात आणि या तक्रारीवरून अंभोरा पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल झाल्याचं समोर आले. त्यामुळे एकच खळबळ उडाली. आष्टी तालुक्यातील अनेक जिल्हा परिषद शाळेचे शिक्षकांनी देखील या कंपन्यामध्ये मोठ्या प्रमाणात गुंतवणूक केल्याचं माहिती समोर येत आहे. त्यामुळे अनेकांचे धाबे चांगलेच दणाणलेत. जवळपास चारशे कोटी रुपयाची गुंतवणूक आष्टी आणि परिसरामधून झाल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे आता ही रक्कम मिळणार की बुडणार अशी चर्चा होत आहे. सुरुवातीला या कंपनीने पाच ते दहा टक्के परतावा देण्याचं सांगितलं आणि त्यांचं ॲप पण त्यांनी लॉन्च केलं होतं आणि त्या ॲपच्या माध्यमातून दैनिक ठेव कशा पद्धतीने असायची याचा सविस्तर माहिती दिली जायची. काही नागरिकांना याचा परतावा मिळाल्यानंतर अनेकांना विश्वास वाटू लागला आणि अनेक जण बँकेतले पैसे ठेवलेले ठेव, एफ डी, पतसंस्थेतले पैसे काढून, काहींनी तर कर्ज काढून या कंपन्यामध्ये पैशाची गुंतवणूक केली. परंतु अचानक ही कंपनी बंद पडली आणि आता सर्वांचे धाबे दणाणलेत. अशा अनेक कंपन्या येत असतात आणि यात नागरिकांना वाटतं की आपण कमी दिवसात श्रीमंत होऊ शकतो, चला पैसे भरू, कमी दिवसात चांगला परतावा मिळतोय. परंतु अशा अनेक आजपर्यंत कंपन्या बंद पडल्यात. त्यामुळे नागरिकांनी सुरक्षित बँकेत आपले पैसे ठेवायला पाहिजे, त्याचा विचार करणं गरजेचं आहे. आता हा प्रकार आज इतकंच. उद्या पुन्हा भेटूया नव्या व्हिडिओसह. तोपर्यंत पाहत राहा आज मराठी बातम्या, मनोरंजन आणि बरंच काही. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. आज मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.